बुलढाणा जिल्ह्यातल्या पूर्णा नदीच्या काठी वसलेलं भेंडवळ हे छोटंसं गाव आहे. या भेंडवळमध्ये मागच्या 350 वर्षांपासून घट मांडणीची एक छोटीशी प्रथा फॉलो केली जाते आणि दरवर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही प्रथा पाळली जाते. इथे येणाऱ्या वर्षात काय होणार आहे याचं भाकीत सांगितलं जातं. या भाकितामध्ये पाऊस, पीक, नैसर्गिक आपत्ती, आर्थिक परिस्थिती आणि राजकीय घडामोडींचा अंदाज सांगितला जातो. शेतकरी आणि त्या भागातल्या स्थानिक लोकांसाठी ही भविष्यवाणी फार महत्वाची मानली जाते, कारण या भाकितावरूनच सगळे शेतकरी त्यांच्या शेतीचं नियोजन लावतात. त्यामुळे भेंडवळच्या भाकिताला आजच्या डिजिटल काळातही तितकंच महत्त्व दिलं जातं. आता हे भविष्य बघतात कसं? तर याची एक इंटरेस्टिंग आणि वेगळी स्टोरी आहे. भविष्यवाणी जाणून घेण्यासाठी एक स्पेशल विधी केला जातो, ज्याला घटमांडणी म्हणतात. या प्रोसेसमध्ये गावाच्या पूर्वेकडच्या एका शेतात अक्षय तृतीयेच्या संध्याकाळी सूर्यास्त होण्याआधी 1 फुटाचा खड्डा खणला जातो. खड्डा खणताना बाहेर पडलेल्या मातीतून चार ढेकळं काढले जातात. या खड्ड्याच्या मध्यभागी चार मातीचे गोळे ठेवले जातात. त्यावर पाण्याने भरलेली घागर ठेवली जाते. घागरीवर पुरी, करंजी, पानसुपारी यांसारख्या नैवेद्याच्या वस्तू ठेवल्या जातात. खड्ड्याभोवती 18 प्रकारचे वेगवेगळे धान्य गोलाकार पद्धतीने ठराविक अंतरावर मांडले जातात. रात्रीच्या वेळी या मांडलेल्या धान्याचं निरीक्षण केलं जातं, ज्यात प्राणी, कीटक किंवा हवामानातल्या बदलांचा अभ्यास केला जातो. सकाळी सूर्य उगवण्याआधी पुन्हा निरीक्षण करून मग भाकीत सांगितलं जातं. ही प्रोसेस निसर्गाच्या लक्षणांवर आधारित असते, जसं की ढेकळांचा आकार, पाण्याची पातळी आणि त्या धान्यांवर कीटकांचा असलेला प्रभाव. ही परंपरा चंद्रभान महाराज वाघ यांनी सुरू केली होती आणि आजही त्यांचे वंशज पुंजाजी महाराज वाघ आणि सारंगधर महाराज वाघ ही भविष्यवाणी जाहीर करतात. तिथल्या शेतकऱ्यांना असं वाटतं की ही परंपरा निसर्गाशी थेट जोडली गेली आहे आणि त्यामुळे त्यांना ती गॅजेट्स किंवा टेक्नॉलॉजीने सांगितलेल्या अंदाजापेक्षा वेगळी आणि जवळची वाटते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही भविष्यवाणी खरी होतेच हे कशावरनं? तर तिथले सारंगधर महाराज वाघ सांगतात, भेंडवळची भविष्यवाणी 70 ते 75% अचूक असते आणि मागच्या 20 ते 25 वर्षांचा रेकॉर्ड त्यांच्याकडे आजही आहे. 2023मध्ये इथलं भाकीत 90% खरं ठरलं होतं, ज्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास आणखीन वाढला. त्यांच्यावर कायम या गोष्टीला वैज्ञानिक आधार नसल्याची टीका होत असते, पण वाघ कुटुंबियांचा दावा आहे की हवामान खात्याचे अंदाज आणि हे बाकी भाकीतं निसर्गातल्या सूक्ष्म बदलांवर डिपेंड करतात. आता भेंडवळच्या घटमांडणीवर विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण विदर्भातला प्रत्येक शेतकरी छुप्या पद्धतीने का होईना या भाकिताची वाट पाहत असतो. पण या घटमांडणीवर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा.